हाय हॅलो नमस्कार, मी प्रियंका, प्रियंकाच्या सवारीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर आज आहे फादर्स डे, तर सर्वांना फादर्स डेच्या फादर्स डेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आता आमच्या घरातही आहेत, तर आता ते पण त्यांच्या पप्पांना करतील, विश करतील. तर आता माझे कामं वगैरे सर्व काही आवरून झालेलं आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत की दौंडला चाललेलो आहोत. तर दौंडला निघालो आहे, सगळं गाडी वगैरे काढलेली आहे. तर जसं की मी तुम्हाला म्हटलं होतं की मी आणलेलं आहे कारभाऱ्यांसाठी टी शर्ट, तर आणि समर्थसाठी पण आणले. तर समर्थनी आणि कारभाऱ्यांनी शर्ट घातलेलं आहे, तर मी त्यांचं दाखवते शर्ट घातलेलं. आणि ही इकडे आहे आपली साऊ, सायलू झालेली आहे रेडी. आता आम्ही जाणार आणि गाडीत बसणार. सायलू हाय कर. सायलू आता मास्क वगैरे लावून रेडी झालेली आहे, गेली आता सायली. चला चला आता मी त्यांचं दाखवते त्यांचा लुक कसा दिसतोय तो. तर बघू शकताय आता कारभाऱ्यांनी आणि समर्थनी घातलेला आहे, मी घेतलेलं टी शर्ट घातलेलं आहे आणि सायलूचं आहे आपलं जे तिला घरचंच होतं ते घातलेलं आहे तिनं. तर आता आहे फादर्स डे, तर आता मुलं त्यांच्या पप्पाला विश करतील.
हॅपी फादर्स डे पप्पा.
हम्म असं आहे की नाही?
हा.
Happy Father's Day पप्पा.
मराठी भाषेमध्ये असतं ते साधं तर दिसलीच नाही फोटोमध्ये खाली.
तर आता केलेलं आहे विश आणि आता आम्ही निघालेलो आहोत दौंडला.
चला.
तर चला आता आपण तिकडे गेल्यावर भेटू. Bye bye.
Bye bye.
तर मंडळी इथे आम्ही जाता जाता थांबलेलो आहोत. इथं हॉटेल छोटासा ढाबा आहे म्हणजे, पण इथे खूप गर्दी असते आणि इथे वडापाव एवढा छान भेटतो, खूप भारी भेटतो इथे वडापाव, टेस्ट खूप छान असते. एक्स्ट्रा चटणी देतात इथे, प्लस कांदा वगैरे पण असतो. तर म्हणून आम्ही इथे खातो, म्हणजे दरवेळेस जाताना ताईकडं खातो. तर इथं आलेले आहे आमची ऑर्डर. तर इथे सेल्फ सर्व्हिस असल्यामुळं सगळं ह्यांनीच जाऊन आणलेलं होतं. तर आता इथं आम्हाला आणलेला आहे चार वडापाव आणि आता आम्ही <laughs> घेणार आहोत. तर घेतलेलं आहे सर्वांनी. आणि हो, ह्याचं एक म्हणजे एक वडापाव आणि एक वडा आणि दोन पाव असे देतात ते लोक, म्हणून मग इथे खूप सारी गर्दी असती. तर आता इथे आमचं खाऊन वगैरे झालेलं आहे. आता सायलूचं चाललेलं होतं हळूहळू हळूहळू खायचं, तर सायलू खात आहे इथे हळूहळू. फायनली आमचा वडापाव वगैरे खाऊन झालेला आहे. आता आम्ही गाडी काढायला गेलेले आहेत सायलीचे पप्पा. तर आता आता गाडी आली ना, आम्ही जाणार मग गाडीमध्ये बसून. सो आता आम्ही डायरेक्ट आम्ही तुम्हाला तिथं भेटू जिथं आम्ही जाणार आहे तिथे भेटू. तर आता पोचलेलो आहोत आम्ही आमच्या फायनल डेस्टिनेशनवर. तर आता मी चढत आहे जिना. जिना चढत चढत तुमच्याशी बोलत होती, बट तिथे खूप आवाज येत होता म्हणून मग मी व्हॉइस ओव्हरच देत आहे. तर मंडळी, तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच काही चुकीचं वाटत असेल तर कमेंट करून सांगायलाही विसरू नका. तर असेच तुम्हाला नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी शेजारची घंटीही दाबायला विसरू नका. तर आता पोचलेली आहे मी वरती, जात आहे हळूहळू जिन्यानी वरती. आणि इथे आमच्या रुचा मॅडमनी सजवलेलं आहे त्यांचं डोर. तर डोरच्या समोर असे खूप सारे प्लांट होते तिथे. प्लांट म्हणजे गुलाबाचं वगैरे होते इथे, मनी प्लांट आणि कसलं तरी एक मोठं झाड पण होतं, त्याला मला नाही माहिती त्याला काय म्हणतात. तर एकदम त्यांच्या दरवाजाच्या कोपऱ्यातच ठेवलेलं होतं, तर खूप छान दिसत होतं त्यांच्या दरवाजाच्या समोर. हे बघा, हे झाड आहे ते. तर हे झाड वगैरे झालं बघून आणि आम्ही गेलो, हातपाय वगैरे धुतले आणि थोडा वेळ बसलो बोललो. तोपर्यंत भाऊ बोलले की जेवून घ्या तुम्ही. त्यांनी स्वयंपाक रेडीच करून ठेवलेला होता, आमच्यासाठी बिर्याणी आणि त्यांच्यासाठी व्हेज बनवलं होतं. आणि जेवण वगैरे करून मग मी तुम्हाला माझ्या नणंदबाईशी भेटून भेट घालवणार. तर आता नणंदबाई बोलतील तुमच्याशी. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे, तर मी सकाळी आलेली आहे बाहेर. तर बाहेर कुठं आली होती तर ह्या आहेत माझ्या नणंदबाई. तर मी आली होते नणंदबाईकड भेटण्यासाठी. तर आता ह्या तुमच्याशी काय बोलतील तर
हाय. ह्या आमच्या भा छोटी लहान भाऊजाई आहे माझी, लहान्या भावाची बायको. प्लीज ह्यांना लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
प्रियंकाची सवारी
प्रियंकाच्या सवारीला. ठीक आहे.
ओके. तर आणि आता इथे तुम्हाला एक अशी व्यक्ती आहे की ती व्यक्ती मी तुम्हाला लवकरच भेटवेल. आता ती बघावं लागेल काय करते तर. सो आता मी ति तिच्याशी तुम्हाला भेटून देते.